केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
अंबड तालुक्यातील शहागड येथील दिप प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित शाळेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कार दाखवून पालकांची मने जिंकली. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी पारंपरिक लोकगीत, लावणी, भारुड, गोंधळ, हिंदी चित्रपट गीत सादरीकरण केले. यामध्ये जय श्रीराम या गाण्याने धूम केली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तात्रेय ढवळे, यशोदा चव्हाण हे होते. तर उपसरपंच अरबाज तांबोळी, भगवान माने, अकबर शेख, बप्पासाहेब खराद, अंकुश गायकवाड, अशोक खोसे, जाहेद काझी, मारोतराव ढवळे, शुभम खोसे, कय्युम तांबोळी, ईश्वर हारेर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमास पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सुचिता कुडेकर, शिक्षिका सरताज पठाण, निकिता चव्हाण, सपना जगताप, अलका कणसे, रोहिणी देशपांडे, सेविका उमा चोथे आदींनी परिश्रम घेतले.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.